लहानपणापासूनच भारतीताई ही अत्यंत प्रेमळ स्वभावाची होती. येईल त्याला हसत खेळत प्रेमाची वागणूक देणं हा तिचा मूळचा स्वभाव होता. कुठल्याही आयुष्यात आणि कसल्याही अपेक्षा नव्हत्या. आदरणीय कदम साहेबांचा प्रचंड जीव तिच्यावर होता. आदरणीय आमच्या आई विजयमाला कदम हिचा जीव भारतीताईवर होता आणि भारतीताईंचाही जीव आमच्या आईंवर होता. जसं लहानाचे मोठे आम्ही सगळे होत गेलो तसा भारतीताई बरोबर असणारा जिव्हाळा हा अधिक घट्ट होत गेला. माझे बंधू स्वर्गीय अभिजित दादा आणि तिचे खरं फार जवळचे संबंध होते. भारतीताईला नेहमीच अभिजात अभिजित दादा काही भेटवस्तू द्यायचा, परंतु भारतीताई जे साधं आणि सोपं आहे ते घ्यायची. अभिजित दादांचं दुःखद निधन झाल्यानंतर ती प्रचंड दुखवलेली होती. त्याच्यानंतर पुन्हा साहेबांचं दुःखद निधन झालं आणि प्रचंड धार्मिक असणारी भारतीताई थोडं मनाने खचली खचून गेली. या सगळ्या परिस्थितीतनं एक थोरली बहीण म्हणून मला प्रचंड मोठा आधार आदरणीय भारतीताईचा होता. कुंडलला आल्यानंतर नुसता माझी गाडी आप्पांच्या घराच्या प्रांगणात आली असं समजलं तरी बाहेरपर्यंत येणार. मी गाडीतनं उतरून तिला भेटायला गेलो तर मला कडकडून मिठी मारणं, मिठी मारण्याची तिची सवय ही पूर्वीपासून होती आणि माझ्या गालावर हात ठेवून मला विचारणार, कसा आहेस, बरा आहेस का, ही आपुलकीने चौकशी ही भारतीताईंनी आयुष्यभर केली. भारतीताई बरोबर बसणं, गप्पा मारणं हा आमच्या सगळ्यांच्या जीवनातला एक वेगळा आनंद होता. महेंद्रप्पांशी जेव्हा भारतीताईंचं लग्न झालं तर तो पंच्याण्णव शहाण्णवचा काळ होता, मी वयाने लहान होतो. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादांनी हा निर्णय घेतला. एखाद्या वडिलांना ज्या मुलीचं लग्न करायचं असतं तर दडपण असतं की ज्या घरात आपण आपली मुलगी देऊ तिथं तेवढंच प्रेमाने लाडाने तिचं आयुष्य पुढचं जाईल का. परंतु महेंद्र आप्पांनी भारतीताईला प्रचंड प्रेमाने सांभाळलं.